हो.
ते लोकांनी डोक्यावर घेतलं, वादच नाही. पण त्याला प्रेस घ्यावं लागलं नाही तुम्हाला, मग ह्याला तुम्ही प्रेस का घेताय?
काय?
त्याला प्रेस घ्यावं लागले नाही तुम्हाला.
ओ, प्रेस घ्यायला त्यावेळेला टी सिरीज होतं ना. आता प्रेस जोरात आहे ना सध्या. सोशल मीडिया त्यावेळेला कुठे होता का सोशल मीडिया? काहीतरी चांगलं आलं की ते उच-, उचलूनच घ्यायचे लोक. आणि खरं सांगू का, तो आधी देवाचा प्रसाद झालेला आहे तो, म्हणून ते लोकांनी डोक्यावर उचलून दिलं. आता तर खरं म्हणजे जितकं इझी तितकं डिफिकल्ट पण झालेलं आहे. सोशल मीडियावर प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांग, म्हणजे तुम्हाला ती दाखवावी लागते.
तुम्ही विचारलं, एक अनुभव मी माझा शेअर करते जो पार्लमेंटमध्ये तिथे झाला. तिथे बेसिकली वेगवेगळ्या देशांमधली लोकं, आता लंडनसारख्या ठिकाणी बांगलादेशमधनं पण लोकं आहेत, इंडियामधनं पण आहेत, सगळेच ठिकाणी सगळ्यांनी आपापल्या घरात आपलं घर सोडून ते तिथे आलेले आहेत आणि स्वतःला तिथे प्रूव्ह करायला आलेले आहेत. तर जेव्हा अनुराधाजींनी तिथे सनातन ह्याचा अर्थ काय आहे हे लोकांना कळवलं की स्वतःमधली शक्ती काय आहे हे तुम्ही जाणून घ्या आणि ती कशी वाढवायची, आणि प्रत्येक जण जर स्वतःमधली शक्ती जर का वाढवू शकला आणि हे समजून घेतलं की समोरचा माणूस पण सिमिलर सिच्युएशनमध्ये आहे, तर हे जे आपण ग्लोबल सिटीजन म्हणतो, ही गोष्ट सनातन म्हणजे ग्लोबल सिटीजन, वसुधैव कुटुंबकम म्हणजे अख्खं जग हे एक परिवार आहे. तर ती जी आयडिया होती तर ती त्या लोकांना खूप आवडली. कारण आतापर्यंत कसं आपण जेव्हा धर्माबद्दल बोलतो, माझा धर्म हा माझा थॉट आहे, हेच होतं. आपण असं कधीच म्हणत नाही की ह्याच्यामध्ये सर्व समावतात. आणि ह्याला तुम्ही जसं आई म्हणाला की दुसरी लोकं ह्याला दुसऱ्या नावाने संबोधन करतात, पण बेसिकली आयडिया तीच आहे. आणि आपल्याला कसं, चला आपण इंडियामध्ये आहोत, आपण पुण्यात आहोत, पुण्याचा माणूस उद्या जर का अबुधाबीला गेला तर तिथे त्याला त्याची आयडेंटिटी प्रूव्ह करायला फक्त पुणेकरांबरोबर नाही ना मिंगल करतायत, तिथे इतर पण लोक असतात. तर अशा वेळेला सनातनचा हा जो कॉन्सेप्ट आहे, जी फिलॉसॉफी आहे की वसुधैव कुटुंबकम, तुम्ही जिथे जातात ते तुमचं घर आहे आणि तिथली लोकं तुमचे परिवारातली लोकांसारखी आहेत. तर हा थॉट तिकडच्या लोकांना अतिशय आवडला आणि ते स्वतःहून म्हणाले की पहिल्यांदा भारतातनं कोणी अशा प्रकारे, आतापर्यंत कसं झालंय, प्रत्येक प्रत्येक जी कम्युनिटी आहे ती जाऊन त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू तिथे सबमिट करतात की आम्ही फलाना फलाना, आमचे देव हे हे, आम्ही तसं नाही आहे ना. बेसिकली तो एक कॉमन प्लॅटफॉर्म होता. आणि आदिशंकराचार्यांनी अद्वैत सांगितलेलं आहे की जसे आपण आहोत तसंच ते आपण देवाचाच एक अंश आहोत, परमात्म्याचा आपण एक अंश आहोत. तर अशा तऱ्हेने जेव्हा त्यांनी एक्सप्लेन केलं की सनातन म्हणजे हे, भारत म्हणजे हे, भारत म्हणजे सनातन. आणि ही गोष्ट तर हजारो करोडो वर्षांपासून चालू आहे. जर का तुम्हाला या पृथ्वीवर राहायचं असेल, इतर लोकांबरोबर राहायचं असेल, तर तुम्हाला त्यांना बरोबर घेऊन पुढे जायलाच लागणार. तर अशा तऱ्हेने जेव्हा वर्क्स ऑफ आदिशंकराचार्य आणि सनातन फिलॉसॉफी तिथे प्रेझेंट केली गेली तेव्हा त्याला एक खूप मोठा मल्टीकल्चरल एक त्याला अँगल आला आणि त्या अँगलला लोकांनी खूप रिस्पेक्ट केलं. तर आणि आपल्याकडे कधी तो अँगल बघितला जात नाही, कारण आपण वी आर टू बिझी स्वतःचं स्वतः सांभाळण्यात. तर आणि ही गोष्ट तिथे जी तिथल्या कॉलेजेसमध्ये वगैरे जी मुलं आहेत ही गोष्ट त्यांना खूप पटते, कारण ते जेव्हा भारत सोडून बाहेर, आजकाल कितीतरी विद्यार्थी बाहेर जातात, ते हरवून जातात तिथे, कारण त्यांना कळत नाही की मी कोण आहे, मी इथे फिट होत नाही, आयडेंटिटी क्रायसिस होते.
लाईट कमी आहे, लाईट कमी आहे, लाईट कमी आहे.
तर अशामध्ये अस अस अशा तऱ्हेने जर का त्यांना फिलॉसॉफी शिकवली की नाही हे तुमचं घर आहे, पण आता तुम्ही ते तिथे जाल ना, ते पण तुमचंच घर आहे आणि तिथली जी लोकं आहेत ती तुमच्या परिवार परिवारासारखीच आहेत, असं जर का त्यांना शिकवलं तर ते हरवून जात नाहीत, मग त्यांना त्यांची आयडेंटिटी मिळते आणि ते स्वतःहून जाऊन लोकांना सांगू शकतील की नाही this is what Sanatan means. तर हे आणि ह्या सगळ्याला खूप एक्सेप्टन्स यावेळेला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तिथे सापडला. तर म्हणून सगळे म्हणजे ऑफकोर्स मुख्य सगळं, कारण देव एकाला कोणाला तरी लीडर बनवतो, पण त्यांच्या मागोमाग बाकी सगळे त्यांना हेल्प करायला म्हणा किंवा त्यांच्या एक म्हणतो ना तो सूर्य प्रकाश देतो तेव्हा सगळ्यांनाच देतो, तसं तर आम्हाला सर्वांना अशा तऱ्हेचेच अनुभव आलेले आहेत की जेव्हा तुम्ही अशा तऱ्हेने एखादी गोष्ट प्रेझेंट करता की हे सर्वांसाठी आहे, तर ती लोकं खरंच त्याचं खूप कौतुक करतात आणि ॲक्सेप्ट करतात.